मंडळी, सर्वसाधारणपणे आपण पाहत असतो की नवरात्रीमध्ये महिलांच्या साड्यांच्या रंगाचा रेलचेल फारच चालू असतो. पण शास्त्रामध्ये ह्या साड्यांबद्दल किंवा या साड्यांच्या रंगाबद्दल, 9 दिवसांच्या साड्याबद्दल काही वर्णन आहे का? तर 9 दिवसांच्या साड्यांच्या रंगाबद्दल शास्त्रामध्ये कुठलंही वर्णन नाही. पण आजकाल जे चाललेलं आहे की 9 दिवसांच्या 9 साड्या, 9 रंगाच्या साड्या, हे खऱ्या अर्थाने शास्त्रामध्ये याचा कुठला आधार नाहीये. पण हे जे चाललेलं आहे 9 रंगाच्या साड्या, मी तर असं म्हणेल की व्यापारी लोकांचा उद्योग किंवा दुकानदाराचा उद्योग, यामुळे तर अतिशय चांगला उद्योग, चांगला खप होत असेल. पण शास्त्रामध्ये 9 रंगाच्या साड्या पाहिजे, या दिवशी याच रंगाची साडी पाहिजे, त्या दिवशी त्याच रंगाची साडी पाहिजे, असा कुठलाही शास्त्रीय आधार नाही. त्याच्यामुळे नवरात्रीमध्ये इत्यादी रंगाच्या साड्या असाव्यात असा कुठलाही आपल्या या हिंदू धर्मामध्ये नियम नाही. त्यामुळे फक्त नवरात्रीमध्ये आराधना ही महत्वाची आहे, जगदंबेचा आशीर्वाद महत्वाचा आहे. जगदंबेचा आशीर्वाद या 9 दिवसामध्ये लवकरच प्राप्त होत असतो, कारण जगदंबा ही जागृत असते, दैत्यांसोबत युद्ध करत असते. 9 रंगाच्या साड्याबद्दल कुठलाही शास्त्रीय आधार नाही. आपले जर काही प्रश्न असतील मंडळी तर अवश्य आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपल्या प्रश्नाचं उत्तर आम्ही अवश्य देऊ. धन्यवाद. जय जगदंबा.